हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठी शोबजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा चौथा आठवडा सुरू झाला आहे आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये थेट दोन एलिमिनेशन झाले. निखिल आणि योगिता घरातनं बाहेर पडले आणि निखिल आत्ता माझ्याबरोबर आहे. त्याचा प्रवास कसा होता हे तर जाणून घ्यायचं आहे, पण हे एलिमिनेशन त्याच्यासाठी किती शॉकिंग होतं हे मला जाणून घ्यायचं आहे. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसं आहेस निखिल?
मस्त. तुम्ही कशा आहात?
मी एकदम मस्त आहे. खरं तर जेव्हा तुझं नाव डिक्लेअर झालं ना, म्हणजे जेव्हा चर्चा सुरू झाली निखिल जातोय बाहेर, ही प्रतिक्रिया होती की आता मजा येणार, इतके एक्सपेक्टेशन्स होते, राईट? ह्या सगळ्याची तुला आयडिया होती किंवा आपल्या आपल्याकडनं प्रेक्षक आता एक्सपेक्ट करतील हा विचार होता डोक्यात तेव्हा?
डेफिनेटली होता. आणि मला बेसिकली प्रेक्षकांना ही माझ्यासाठी सुद्धा शॉकिंग गोष्ट आहे, पण मला प्रेक्षकांना हे दाखवायचं होतं किंवा माझी इच्छा होती की प्रेक्षकांनी फरक बघावा, कारण रमा राघवमधनं त्यांनी माझी राघवची भूमिका खूप अप्रिशिएट केली आणि मला त्यांना राघव आणि निखिल ह्यांच्यातला एक फरक किंवा त्यांच्यातलं साम्य काय आहे हे त्यांना मला दाखवायचं होतं. आणि घरात गेल्यानंतर <clears throat> मला असं वाटतं की मी त्या घरात खूपसा राघव पुरोहितसारखा वावरलो, कारण तसं मला वावरायचं नव्हतं. मी जे काही केलं ते मी निखिल म्हणून केलं आणि खरा खेळलो, पण माझं मलाच माझ्या भूमिकेबद्दलचं साम्य जाणवायला लागलं घराच्या आत. त्यामुळे माझ्यासाठी ती एक खूप पोएटिक मोमेंट होती की अरे मी जे मी जे पात्र करत होतो त्या पात्राशी मी किती मिळता जुळता आहे ह्याची जाणीव मला घराच्या आत जाऊन व्हायला लागली. त्यामुळे तो एक फार हळवा क्षण होता माझ्यासाठी.
पण तू इतक्या लवकर घराबाहेर होशील असा विचार केला होता किंवा डोक्यात आलं होतं की आपण इतक्या पटकन तिसऱ्या आठवड्यातच बाहेर येऊ?
नाही, एवढ्या लवकर मी बाहेर पडेन असा मी खरंच विचार केला नव्हता. माझी पर्सनली माझी इच्छा होती की मी फायनलपर्यंत जावं आणि सगळ्यांचीच, अर्थात प्रत्येक कंटेस्टंटची हीच इच्छा असते की त्यांनी ट्रॉफी जिंकावी आणि माझीच माझीही इच्छा तीच होती. पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि आपण माझ्या परीने मी जितकं करू शकतो, माझा जो काही स्वभाव आहे, माझ्यावर जे काही संस्कार आहेत ते सगळे पाळून बघून मी जितकं करू शकलो मी तितकं माझा शंभर टक्के देण्याचा पूर्ण प्रयत्न केला. माझी मतं मांडली मांडली. कसं होतं की अनेकदा <clears throat> ऑडियन्सला एक तासाचा एपिसोड दिसतो आणि आम्ही घरात तिथे चोवीस तास असतो, त्यामुळे उरलेले जे तेवीस तास असतात ते अनेकदा प्रेक्षकांपर्यंत पोचत नाहीत.
बरोबर आहे, बरोबर. अगदी. पण निखिल, तू आता म्हणालास की तू मतं मांडली, पण आम्ही जे बघत होतो ना तिथे खूप कमी दिसलास तू आम्हाला मतं मांडताना, राईट?
पण
याच्या पलीकडे चित्र वेगळं होतं घरातलं.
अ, मी अ, हे बोललोही होतो की म्हणलं जेव्हा एक ग्रुप डिस्कशन होतं, जेव्हा चार लोकं बसून आपली आपली मतं मांडत असतात, काही चर्चा चालू असते, तर त्याच्या वेळेला सर्वप्रथम माझं मत ऐका, ते जास्त महत्त्वाचं आहे, माझं पहिले ऐकायचं. हा जो Attitude आहे हा माझ्यात नाही आहे. आणि अ, चार लोकं बोलत असतील तर त्यांचं मत जाणून घेणं, समजून घेणं आणि मग त्याच्यावर बेस्ड आपलं मत मांडलं तर ते जास्त प्रभावी ठरू शकतं, ह्या मताचा मी आहे. आणि तसं घडलं आहे सुद्धा. आता अ, मला माहिती नाही की मी अजून एपिसोड्स बघितले नाही आहेत, त्याच्यामुळे कुठल्या गोष्टी ऑडियन्सपर्यंत पोहोचल्यात, <clears throat> कुठल्या नाही पोहोचल्यात हे मला अजून माहिती नाही आहे. पण अ, अनेक निर्णय होते, स्ट्रॅटेजिक म्हणा किंवा इमोशनल म्हणा, की जे मी आयडियाज मांडल्या होत्या माझ्या आणि त्या सर्वानुमते मान्य होऊन त्याप्रमाणे एक्झिक्युशनसुद्धा झालेत घराच्या आतमध्ये, की निखिलनी हे जे काही बोललं आहे ते करेक्ट आहे आणि आपण तसं कर केलं पाहिजे सगळ्यांनी, आणि तसं घडलं आहे सुद्धा.
ओके.
त्याच्यामुळे अ, माझी मतं मी मांडलेली आहेत आणि त्या मतांना घरामध्ये व्हॅल्यूसुद्धा होती आणि त्याप्रमाणे गोष्टी घडल्यातसुद्धा.
अगदी. आणि निखिल, कसं आहे ना, किती झालं तरी हा खेळ आहे, ही रेस आहे, प्रत्येकाला त्या एंडपर्यंत जायचं, राईट? सुरुवातीलाच जेव्हा कॅप्टन्सी होती त्या कॅप्टन्सीवर तू पाणी सोडलंस अरबाजसाठी, राईट? तुला आत्ता असं वाटतं की तुझा तो डिसिजन चुकला, तू कॅप्टन्सीवर पाणी नव्हतं सोडायला पाहिजे?
अ, माझ्यासाठी मला माहिती होतं की हे जे काही घडतं आहे त्याच्यावरनं कदाचित लोकांना ते पसंत पडणार नाही, ह्याची मला कल्पना होती. पण अ, मी एक शब्द दिला होता आणि तो शब्द पाळणं हे माझं तत्त्व होतं. मग तो शब्द कोणालाही दिलेला असू दे. मी स्वतः अरबाजला ही गोष्ट आणि माझ्या मित्रांनाही ही गोष्ट बोललो होतो की म्हटलं ह्या हा जो मी शब्द दिलेला आहे हे माझ्यासाठी माझ्या मनावरचं खूप मोठं ओझं आहे की जे जितक्या लवकरात लवकर हलकं होईल तितकं मला बरं वाटेल. आणि अ, काय म्हणतात, एक डील विथ the devil म्हणतात ना, तो तशातला प्रकार होता. आणि शब्दाला मी जर का जागलो नसतो तर ते मला खात राहिलं असतं, मग तो शब्द कोणालाही दिलेला असू दे.
अगदी. आणि ना ॲक्च्युली काय झालं माहिती आहे, तू तिथे कॅप्टन्सीवर पाणी सोडलंस, पण आता गेल्याच आठवड्यामध्ये तुझ्या टीमसाठी तू कॅप्टन पदाचा स्ट्रॉंग दावेदार होतास. त्यांनी सगळ्यात जास्त फ्रेंच फ्राईज तुला दिले होते, राईट? तर एकदम चित्र बदलल्यासारखं झालं ना ते.
हो हो, कारण अ, आता आमच्याकडे तीन उमेदवार होते आमच्या टीममध्ये, की सूरज होता, मी होतो आणि योगिता होती. तर त्यांनी मला आत्ता मी मगाशी जो मुद्दा मांडला की माझी जी मतं होती ती खूप कॉम्पॅक्ट, खूप टू the point आणि मुद्देसूद असल्यामुळे माझी विजिबिलिटी जरी कमी असली तरी माझं पार्टिसिपेशन कधीच कमी नव्हतं.
आणि त्यामुळे त्यांचं असं मत बनलं असावं त्याच गोष्टीमुळे की निखिलला जर का जर का एक कॅप्टन म्हणून जर का सर्व सगळ्या बाजूंनी विचार करून एखादा निर्णय घ्यायचा असेल तर एक शांत डोक्याचा, स्टेबल माइंड असलेला एक कॅप्टन असावा, अशी त्यांना बहुतेक त्यांची ही असेल. कारण त्यांचं बोलणं काय झालं मला माहिती नाही, मला अजूनही माहिती नाही. तर मे बी तसं कारण असावं, त्या कारणास्तव त्यांनी मला कॅप्टन करायचं ठरवलं.
आणि आत्ता तोच म्हणजे मी पुन्हा एकदा त्या फ्रेंच फ्राईजचा मुद्दा घेईन की आत जेव्हा तू तुझे फ्राईज वाचत होता, वरनं डीपी दादा काहीतरी बोलला आणि तू खालनं म्हणाला की मी इथून फेकून मारीन, राईट? काय घडलं होतं? Because ते नीट ना कळलं नाही की तो काय बोलतोय, त्याच्यावर तुझी रिॲक्शन काय होतं?
काय झालं होतं की योगिताकडचे फ्राईज ऑलरेडी माझ्याकडे आले होते आणि योगिता जे काही खेळून खेळून तिला एक थोडासा ब्रिदिंग पिरियडची गरज होती, कारण ती दमली होती आणि सूरज ऑलरेडी आतमध्ये नडला होता त्यांना. अशा वेळेला मॅक्झिमम फ्राईज हे माझ्याकडे होते आणि ते मी टाकून सूरजला मदत करायला जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे कोणीतरी एक माणूस ते फ्राईज सेव्ह केले पाहिजेत म्हणून मी ते घेऊन थांबलो होतो. आणि माझ्या मनात चालले होते कॅल्क्युलेशन्स की समोरच्या टीमकडे किती फ्राईज असतील, कारण जेव्हा डिव्हाइड करायची वेळ येईल तेव्हा मला मॅक्झिमम फ्राईज आमच्या तीन लोकांच्या डिव्हाइड करायला लागतील, जेणेकरून आम्ही तिघं सेफ राहू पुढच्या राऊंडसाठी, मी, सूरज आणि योगिता. आणि मला हे माहिती होतं की अरबाज जर का आला तर it will be difficult for me alone की मी ते एकटा फ्राईज सेव्ह करू शकेन, कारण स्ट्रेंथचा डिफरन्स आहे. तर त्याच्यासाठी डी पी दादा मला एक आयडिया सुचवत होते की तू स्विमिंग पूलच्या इथे जा, तिथे डा माणूस तुझ्या एकाच बाजूने येऊ शकतो, त्याची रचना अशी आहे स्विमिंग पूलची. सो तू त्याच्या भोवती गोल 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 फिरून तू त्याला शक्तीने त्याला टक्कर देऊ शकत नाहीस, तर निदान त्याला पळवून पळवून दमवू तरी शकतो शकतोस. हा त्यांचा हेतू होता. त्यामुळे ते जे मला सांगत होते ते चांगलंच सांगत होते, स्ट्रॅटेजिकलीच सांगत होते, पण सगळेच लोक इतके बोलत होते त्या पॉईंटला, वरनं त्यांच्या टिप्पण्या देत होते की माझ्या कानापर्यंत क्लिअर काहीच येत नव्हतं. आणि त्या सगळ्या तो एक प्रेशरवाल्या माहोलमध्ये माझं असं झालं की थांबा जरा, जरा थांबा, अशा एक्सप्रेशनमधनं आलेली ती रिॲक्शन होती की जस्ट वेट वेट, घाई करू नका, मला कळतंय मी काय करतोय ते, जस्ट वेट, अशा अर्थाची ती एक रिॲक्शन होती.
ते होतं ना. एक्झॅक्ट. येस. आणि ना आणि कालच्याच म्हणजे भाऊच्या धक्क्यावर काल जी चक्रव्यूह रूम होती त्याच्यामध्ये दिसलं कोण कोणाबद्दल काय बोलतंय आणि प्रेक्षक म्हणून आम्ही सुद्धा पाहिलं. इथे कुठेतरी दिसलं की बी टीममध्ये ना एकी कमी पडतेय. तू त्या टीममध्ये होतास, तू इतके दिवस घरात राहिलास तीन आठवडे, तुझ्या मते काय वाटतं, कुठेतरी बी टीममध्ये एकी कमी पडतेय का काय नेमका?
नाही, एकी मी असं मला नाही वाटत की एकी कमी पडते. डेफिनेटली आम्ही सगळे खूप कनेक्टेड आहोत. आता मी गेल्यानंतर जर का काही डायनामिक्स बदलले असतील तर मला माहिती नाही, पण जोपर्यंत मी घरात होतो तोपर्यंत तरी आम्ही सगळे एकमेकांशी खूप घनिष्ठ आमचं कनेक्शन होतं एकमेकांसोबत. फक्त प्रॉब्लेम असा होत होता की आम्ही सगळे साधारण एका विचाराचे आहोत की वाद घालणं, भांडण करणं हे साधारण बऱ्याच लोकांच्या आमच्या स्वभावात नाही आहे. त्यामुळे जर का एखाद्या व्यक्तीचं भांडण झालं तर नॅचरली जे पलीकडनं असं व्हायचं की माझ्या मित्राला जर का कोणी बोलत असेल तर मी मध्ये पडणार, मी घुसणार, मी बोलणार. हा जो Attitude आहे, आवाज चढवून समोरच्याचा अपमान करणं, हा Attitude आमच्या बऱ्याच लोकांच्यात नैसर्गिकरित्या नसल्यामुळे ते दिसताना एकच व्यक्ती दिसते भांडताना आणि बाकीचे बॅकफुटला दिसतात. तो त्याच्यामुळे असं वाटू शकतं की एकी नाही आहे. पण मला असं वाटतं की नाती संबंध वाईज, कनेक्शन्स वाईज असं नाही आहे की आमच्यात कनेक्शन कमी आहे किंवा आमची टीम तेवढी घट्ट नाही आहे, अशातला भाग नाही आहे.
अगदी. आणि आता तू जे म्हणालास की आवाज चढवून किंवा अपमान करून बोलणं, सोशल मीडियावरनं अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत की अरबाज, निकी ही जी टीम आहे ना, यांची गुंडगिरी आहे घरामध्ये, म्हणजे हुकुमशहागिरी चालते त्यांच्या घरामध्ये. तुझं मत काय आहे?
डेफिनेटली की ते त्यांच्याकडनं कधी कधी अपमानास्पद शब्द बाहेर पडलेले आहेत, ते कदाचित प्रेक्षकांनीही पाहिले असतील, त्याबद्दल मी नाकारत नाही. आणि कुठेतरी एक त्या गोष्टीला ॲडजस्ट करण्यातच माझा तरी वेळ गेला, कारण मी ऑब्व्हियसली बिग बॉसचं घर आहे म्हटल्यानंतर वाद होणार हे तर स्वाभाविक आहे, ह्याची मला कल्पना होती. पण जर का समोरचा व्यक्ती आपल्यावरती एखाद्या लॉजिकल प्रॅक्टिकल मुद्द्यावरनं वाद घालत असेल तर आपण त्याच्याशी तितक्याच लॉजिकल आणि प्रॅक्टिकल मुद्द्यावरती वाद घालू शकतो. ते तात्विक वाद असतात, ते खूप वेगळ्या प्रकारचे वाद असतात, तिथे कोणीच चूक नसतं, कोणीच बरोबर नसतं, ती फक्त मतभेद असतात. पण दोन्ही मतं, दोघां दोन्ही बाजूची मतं ही लॉजिकल असतात. मला तिथे समोरच्याचं मत जर का लॉजिकलच वाटत नसेल, फक्त भांडायचं आहे, आवाज करायचा आहे, अपमान करायचा आहे, एवढाच जर का हेतू असेल तर त्या व्यक्तीशी काय भांडण करणार?
अगदी खरं आहे, शंभर टक्के बरोबर बोललास. पण आता तू आलायस घराबाहेर आणि एक स्टेप पुढे गेलाय गेम आता, कारण एकत्र दोन एलिमिनेशन ही अजिबात छोटी गोष्ट नाही आहे. आत्ता निखिल, बाहेरनं तू कोणाला सपोर्ट करशील?
मी एक अशी व्यक्ती नाही आहे जिला मी सपोर्ट करेन. मी खरंच आमच्या टीममधल्या अनेक लोकांना मी सपोर्ट करू इच्छितो. अंकिता आहे, अभिजित दादा आहे, पॅडी दादा आहे, डी पी दादा आहे. डी पी दादांची तर मला एक माणूस म्हणून ती व्यक्ती खरंच खूप आवडते, व्यक्ती म्हणून ते खरंच चांगले आहेत. बरीच जणं चांगले आहेत, नाही अशातला भाग नाही. सो अशी भरपूर जण. सूरज आहे डेफिनेटली, इतका सुसंस्कृत मुलगा आहे तो. म्हणजे तुम्हाला अनेक गोष्टी कदाचित प्रेक्षकांपर्यंत पोहोचल्या नसतील, पण आम्हाला साधारण त्याची पूर्ण आयुष्याची जर्नी त्यांनी सांगितली आणि फार फार गोड मुलगा आहे, फार गोड मुलगा आहे.
खूप मस्त निखिल, ॲक्च्युली आता नवीन प्रवास इथून सुरू होईल तुझा. Thank you so much, तू वेळ दिलास, इतक्या छान गप्पा मारल्या आणि ऑल the best तुला पुढच्या जर्नीसाठी.
Thank you, thank you so much.